लोपेश नावाचा पाच ऑलिम्पिकला पदक घेतलंय. पाच. सोपं आहे का? सोपं नाही. आमच्याकडे बरंच गडी आहे, तर कोण मसोबा केसरी होत आहे, गदा घेऊन जातात गावाकडं, लोकांना माहित नसतंय. वांजळे सर गदा आणली आहे कुठनं? कर्नाटकातनं आणली आहे, जमखंडीवरून आणली आहे, कोण म्हणते हरियाणातनं आणली आहे, जिप्सीतनं मिरवणूक काढते, हार तुर होतोय, गोंधळ होतोय आणि पाहुण्याची वर्दळ वाढते, पोरानं गदा आणली आहे. मग भांड्याला भांड धडकाला सुरुवात होते, आईला ही सोनमुख बघायची घाई होते, मग कुस्त्याच कुस्त्या. हे नगरसेवक साहेब ही रोज आम्ही बघतोय. पठाण साहेब केसरी, पीर साहेब केसरी. शबाश, लांब पकडलेली आहे, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास, प्रॅक्टिस वरती आहे दोघांचाही. घामाघूम झालेले, चिखल्या मारुती झालेले आहेत. लांब पकडलेले पृथ्वीराज पाटलानं आणि समोर खांबासारखा पैलवान शिव हर्षवर्धन सदगीर. शबाश शबाश. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. फार अवघड कुस्ती आहे. कुस्ती दिसते तेवढी सोपी नाही. पहाटे चारला उठावं लागतंय, यमाच्या दाढेत जाऊन यावं लागतंय, घामाचे पाट व्हावी लागतात, त्यावेळेला कुस्ती आहे. बांदल परिवाराच्या वतीनं ही एक लाख रुपये इनामाची कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. एक लाख एक्कावन्न हजार रुपये. कैलासवासी बबन तुकाराम बांदल यांच्या स्मरणार्थ नानासाहेब बबन बांदल माजी उपसरपंच, श्री संदीप नानासाहेब बांदल माजी सरपंच, श्री दत्तात्रय नानासाहेब बांदल माजी सरपंच, बांदल परिवारातर्फे ही मोठी कुस्ती एक लाख एकावन्न हजार रुपयांनी चांदीची गदा वडाच्या वाडीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ही कुस्ती ठेवलेली आहे. अख्खा देश पाहतो आहे. या हिंदुस्थानमध्ये, या भारतामध्ये सर्वात मोठे पैलवान म्हणून यांची गणना आहे. आणि अशी कुस्ती वडाच्या वाडीमध्ये घेतलेली आहे. आणि काय करायचं देवा थापाला माकड उड्या नेपाळमधनं येतंय. कोणत्या खेळाडूविषयी आपल्याला माझा विरोध नाही, पण नुरा आणि ढोंगी कुस्ती आज वडाच्या वाडीमध्ये सतीश बावकर पैलवान तुमच्या गावात संपत्ती आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी या मैदानासाठी. अख्खा महाराष्ट्र ऐकवतोय, कोणाला राग येऊ द्या.
गदा आहे गदा, जवळजवळ दोघांच्याकडेही पन्नासच्या पुढं गदा आहेत. त्यामुळे उंचीला कमी आहे, पण सातत्यानं छातीला डोकं लावून लांग पकडणं म्हणजे एक पाऊल पुढं टाकणं कुस्तीत होत असतंय. त्या पृथ्वीराज पाटलाचा गुरु समाधान घोडके अशीच लांग पकडून कितीही मोठा पैलवान समोर असू द्या, पाठीमागं डोबून गेलेला कळू देत नव्हता. काळाच्या ओघामध्ये अनेक पैलवान निवृत्त होतात, पण कुस्तीला दिवस हे सोन्याचे आलेले आहेत तुम्हा सर्वांच्या सहकार्यामुळं. राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्री दिला. जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तरला कोल्हापूरच्या घाडगे घराण्यामध्ये आणि कब्जा सर्व बसलेले आहे. करा की टाळ्या, करा टाळ्या. हा, ह्याला म्हणतात नम्रता. उगीच मोठा होत नाही पैलवान. हे महाराष्ट्र केसरी आहेत दोन्ही, गुणवत्तेशिवाय मोठे झालेच नाही ते. हो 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 हो, चकार गर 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 फिरायला लागलेला, सहज उठून गेला. करा की टाळ्या. शाबाश. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. ओ वा वा वा. ओ ती असू द्या, ती हारतेच, तिथं सुट्टी नाही. त्यामुळं पाच पांडवा विरुद्ध एकोणनव्वद हजार कौरव होती. कौरवाच्या वंशातला एकही वाच वाचला नाही आणि पांडवाच्या वंशातला एकही गेला नाही, सर्व वाचली. आणि तिथंच रथ चालवत होते कोण? भगवान श्रीकृष्ण. तुम्ही सैनिक घ्या, वर हनुमान होता, आलेला धनुष्य प्रत्येक घ्यायची ताकद होती. वरून भगवान श्रीकृष्ण उतरले, हनुमान उतरले, रथ भस्म होऊन गेला. त्यामुळं मानवी आयुष्यामध्ये या भारतीय संस्कृतीमध्ये जगातली सर्वात आदर्श संस्कृती भारतीय संस्कृती आहे. त्यामुळे या संस्कृतीत आपला जन्म झाला हे आपलं भाग्य आहे. उजव्या हातानं कधी कधी डाव्या हातानं लांग पकडून आणि वरून हर्षवर्धन गर्दनखेच करून एकमेकाच्या शरीरातली जान काढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोघेही पैलवान अति आत्मविश्वास असणारी नावं आहेत. दोन्ही हातानं आता लांग पकडलेली आहे.
त्यामुळे अति आत्मविश्वास याला म्हणायचं. एखादा पक्षी वाळल्या झाडाच्या फांदीवर बसला, ती फांदी मोडतीये, जरी त्या पक्ष्याला माहीत असलं तरी तो पक्षी घाबरत नाही. कारण याचा असा आहे की ते पंख त्या पक्ष्याला पडू देत नाही. तसं पैलवान लांग पकडले म्हणून किंवा परत माझी कुस्ती माती घेऊन ग्रीप मिळेल अशा संशयाच्या भूतामुळं मनातल्या रणांगणात जायच्या अगोदरच पैलवान किंवा कुठलाही खेळाडू हारत असतो. परवा हार्दिक पांड्यानं जे दोन सिक्स टाकले, त्या दोन सिक्सनं विराट कोहलीनं मारलेले हाफ सेंचुरीचं बळ किती पुढे घेऊन गेलं. नाहीतर हार्दिक पांड्यानं जर सिक्स मारले नसले आपण रडत बसलो असतो. गेल्या वर्षीचा ऑस्ट्रेलियाचा वचपा काढला भारतानं, मारू दे आता त्यानं काय होणार रेझर किरण. ह्या पैलवानांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. ह्या पैलवानांनी हिंदवी स्वराज्याचे मालक शिवप्रभूंना बळ दिलेला आहे. शकण्याचा प्रयत्न आणि हर्षवर्धन सदगीर आतापर्यंत शांत शांत वाटणारा पैलवान आता मात्र वाघाला आपल्या मगरमिट्टीत घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि लहान मूर्ती महान कीर्ती पैलवान पृथ्वीराज पाटील लढण्याची आयट आणि ढब काय कुशी सोपे का, करा की टाळ्या हो. कसा आहे, किती संघर्ष आहे. मी बोलतोय, मजेत बोलतोय, आनंदात बोलतोय, हॅप्पी बोलतोय, आपण बघत बसलोय आनंदात, पण त्यांनाच माहिती आहे आतमध्ये त्यांच्या जीवाची घालमेल काय झाली, पोटात गोळा येतोय. पडणं सोपं नाही, हारणं सोपं नाही. एका पराजयाची किंमत काय असते ते हर्षवर्धन पैलवानला माहिती आहे, पृथ्वीराजला माहिती आहे. ओ ओ ओ ओ शबाश. घुटना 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 मंजिलें उन्हें को मिलती है. टाळ्या टाळ्या टाळ्या. मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. दोघालाही मार्गदर्शक आहे, तिकडे भाव आहे, इकडे वस्ताद आहे शरद पवार. हा मार्गदर्शक फार चांगला लागतोय. ओ या रांगड्या मातीमध्ये गेली पंचवीस वर्ष झालं कष्ट चालू आहे, तपश्चर्या चालू आहे. वीस वर्षाचा एक तप होतो, ते तप पूर्ण झालेलं आहे यांच्या जीवनातलं. शबाश. अतिशय अनुभवी पैलवान हर्षवर्धन सदगीर पैलवान, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला जाणता आणि आणि बुजुर्ग पैलवान, कॉन्फिडन्स असणारा पैलवान, हिमतीनं लढणारा पैलवान, अशी खासियत आहे. महाराष्ट्रात सोडलंच नाही कुणाला या हर्षवर्धन सदगीर पैलवान. कुणालाच, कोणी नाव असू द्या, किती मोठा असू द्या, सर्वांना पाडणारा पैलवान हर्षवर्धन सदगीर आहे. करा की टाळ्या सर्वांनी. आणि पृथ्वीराज पाटील वो फौजी है, फौजी. किसी को हथनी की चाल अच्छी लगती है, किसी को मोरनी की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, मुझे तो एक फौजी भाई की चाल अच्छी लगती है. आतनं तुम्ही दोघेही सोडून उठून खडाखडी खेळता का कुस्ती? मी सांगतो म्हणून, नाही तर गुडघ्याला इंजुरी झाली तर जवळजवळ पन्नास लाखाचं नुकसान वरच्या खेळाडूचं होऊ शकतंय. त्यामुळं पायाला सावरून तुम्ही अगदी तुमची तुमच्या ह्याच्यावरती जबाबदारी तुम्ही खेळा, नाही तर गुडघ्याला लागलं तर. हा शबास, पाय सोडवून घेतलेला आहे. शबाश. आता मात्र दोन्ही हाताने दोघांनी वरून सदगीर पैलवान लांगा पकडलेले आहेत. शबाश. हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान ही मजबूत असली पाहिजे. शबाश शबाश. करा की टाळ्या. नम्रतेशिवाय माणूस मोठा होतच नाही. शबाश. दोघाचा दम परतलेला आहे. पहिला एक पाच मिनिटाची कुस्ती होते, त्यामध्ये एकदा दम फार लागतो आणि तो दम दम एकदा जर परतला तर परत आणि घुटना. ओ ओ ओ बच गयो, बच गयो, बच गयो. शबाश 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 दोसेर शबाश.
दोघालाही तिथं इंजुरीची भीती आहे. पृथ्वीराजचा सरळ पाय आहे आणि सदगीर पैलवानचाही. ओ ओ ओ ओ ओ प, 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 प. आणि दोघांना समसमान संधी इथं. जिगरबाज मल्लजो. आणि टाळ्या करा की हो, टाळ्या करा. बोलो बजरंग बली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. शबास शबास, काय कुस्ती आहे. ओ ओ ओ ओ सोपा आहे काय एकशे वीस किलोचा घुटना मानावर घेऊन बसणं? आपल्या मानावर बसला हलगी बहादर दिवसा चांदण्या. इथं काय स्टिंग पेज आहे काय? इथं कष्ट आहे कष्ट. तुम्ही आम्ही आपण लांब काय, आपल्याला सोसत नाही ते आता. ही मान बेल्ट लावूनच फिरावं लागेल आपणाला. सोपं नाही. पाट चारला लोण्याचा गोळा आहे. कुठं आहे तात्या? गोविंद तात्या आहेत का? कुठं आहे तो? मी बोलतोय ते खोटं बोलतोय का? हे कष्ट आणि खुराक आहे, तपश्चर्या आहे तात्या. या गोविंद तात्याच्या तावडीत तालमीत एकतर जायचं नाही आणि गेला तर सर्व ऐकून घ्यावं लागेल त्यांचं जीवनात, तर तुमच्या जीवनाला आकार येईल. कितीतरी पोरं रेल्वेत आहेत, जीवनाची भाकरी मिळालेली आहे. शिवराज राक्षे पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आहे, राहुल आवारे डीवायएसपी आहे, कितीतरी पैलवान आहेत. रणजित नलावडे पैलवान बसले तिथं, गुणवंत पैलवान हे क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत. हे काय सोपं आहे का? रणजित नलावडे का गाया धरलं का पोलतीय कुस्ती क्षेत्रात रणजित नलावडेचा का गेला? अरे वा वा वा, नलावडेचा का गेला? अरे वा, वा, वा. हो, संदीप वांजळे महाराष्ट्रातला एक आदर्श पंच. थांबा थांबा
हलगेवाले आपण गडबड करू नका, थांबा जरा.
थांबा.
ते त्यांना शिकवणं म्हणजे आजीला नातवाने शिकवल्यासारखं आहे. हा, त्यांना आम्ही कोणी शिकवणार नाही. तुम्ही फार मोठे आहात, आम्ही साधं मसोबा केसरी नाही, त्यामुळं तुम्ही स्वतः फार महान आहात.
नियोजनाचं काम काय ते
गुणावची कुस्ती खेळण्याचा फार मोठा तुम्हाला अनुभव आहे, कारण पृथ्वीराज पाटलाची आणि पैलवान प्रकाश बनकरची दोन हजार बावीसला तुम्ही कुस्ती पाहिलेली आहे. पहिल्या हाफमध्ये पृथ्वीराज पाटला होती, चार गुणाची आघाडी होती आणि दुसऱ्या हाफमध्ये ती आघाडी सर्व मागे टाकून महाराष्ट्र केसरीच्या गदेवती नाव आपलं कोरलेलं होतं. आणि दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन सदगीर पैलवांनी आणि वो वो याला म्हणतात कुस्ती. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. महाराष्ट्रातलं एकमेव कुस्ती मैदान आहे जिथं एकही पैलवान परराज्यातला नाही, एकही पैलवान या महाराष्ट्रात एकच वडाची वाडी गाव आज होऊन गेलंय. इथं गोविंद तात्याला सुद्धा आमचा आनंद झालेला आहे. त्यांना वाटायला लागलंय, तात्या म्हणतात याच पैलवानासाठी नियम हा कसा लागू ठरतो शकतो. महाराष्ट्रातल्या इतर अनेक पैलवानाला, तात्याचं म्हणणं आहे, पुऱ्या महाराष्ट्राचं म्हणणं आहे की महाराष्ट्रातल्या पैलवानाला आव्हान देणारी नावं महाराष्ट्रात आहेत. शबाश. ओ ओ ओ खेमे. वादळापूर्वीची शांतता है, समुंदर की नौकाई लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अनेकाला वाटत असेल हात किती जवळ आहेत पटाच्या, पट पकडले असते मागे गेलो असतो, पण सतीश पैलवान ते सोपं आहे का? तुम्ही पैलवान आहे, एक बिराजदार मामांची संगत तुम्हाला लाभली, ते गुरु आहेत. अशा मोठ्या गुरुचे तुम्ही चेले आहात. ही फार तारेवरची कसरत आहे, फार अवघड आहे. शबाश शबाश. ओ ओ ओ ओ. आणि पटाला सदगीर पैलवान आणि गुण वसूल झालेला आहे हर्षवर्धन सदगीर पैलवान.
बजरंग बली पीर बाबा उत्सवाचा.
हर्षवर्धन सदगीर हे मानाच्या गदेचे मानकरी ठरलेले आहेत.